नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला तांदुळ्याची भाजी साधी सोप्या पद्धतीची कशी बनवता मी हे तुम्हाला आज करून दाखवणार आहे. हे बघा, तांदुळाची भाजी खुडून आणली आहे शेतातनं मी आणि कशी करता मी ते तुम्हाला दाखवते. मी चूल पेटवायला घेते. मी आता चूल पेटवते. हवा जास्त आहे ना चुलीला. हे बघा, छान मस्त आता चूल पेटलं, छान जाळ होतोय आता चुलीमध्ये. आणि मी ना आता एक कढई घेते आणि तिथं कढई ठेवते. मी स्वच्छ कढई धुवून घेतलेली आहे. मी आता त्याच्यामध्ये पाणी घालते, 2 तांब्या. हा एक तांब्या टाकला, अजून एक तांब्या पाणी घालते. मग भाजी उकडायला. हे बघा, पाणी आता गरम होईल. साधी सोप्या पद्धतीची मस्त आणि झटपट होणारी भाजी आहे. हे बघा, मी आता भाजी धुवायला घेते, पाणी घालते मी भाजीमध्ये, धुवून घेते चांगली मस्त भाजी स्वच्छ धुवून घेते. पाणी भरपूर घालायचं. पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे ना या रानभाज्या कुठे बी उतरता, मळ्यात, मकामध्ये, असं बाग. हे बघा, असं धुवून घ्यायचं, माती वगैरे असलं ना निघून जाते मस्त. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि असं पिळून घ्यायचं थोड्याशा थोडीशी अशी पिळून घेतली का भाजी लगेच याच्यात टाकते कढईमध्ये धुवून थोडीशी गरम पाण्यातून काढून घेते. जास्त पण नाही शिजवायची, ती पटकन होऊन जाते. हे बघा, अशी मोकळी करून टाकून द्यायची मस्त. किती भाजी असली ना ती शिजून आधी अगदी एवढी एवढी होऊन जाते. हे बघा, झटपट भाजी आहे एकदम सोपी. हे बघा, असं टाकून द्यायचं पाण्यामध्ये, अशी दाबून दिली ना मस्त भाजी होऊन जाते. आता अशी मी धुवून चुवून घेतली भाजी. आता हे बघा किती घाण पाणी निघालं बघा, खाली माती रेती निघते, थोडीशी घाण निघून जाते. मी आता थोडंसं वरून मीठ घालते त्याला उकडायला. हे बघा, मीठ घातलंय आणि असं चाळून घेते परत अजून मी याच्याने. छान जाळ पण होतो चुलीला, पटकन होते एकदम झटपट भाजी. मी आता आहे ना थोडंसं झाकण ठेवते त्याच्यावर.
मी आता भाजी कशी झाली ताट काढून आणि बघते. मस्त झाली बघा भाजी. अगदी 1 मिनिटासाठी भाजी फक्त पाण्यात टाकायची बघा, झाली पण आपली भाजी उकडून झाली. आता मी आता कनी भाजी काढून घेते. छान झाली बघा भाजी. मी एका ताटामध्ये असं खोल परातीमध्ये काढून घेते. गरम आहे ती भाजी. हे बघा किती छान भाजी झाली बघा. झटपट भाजी आहे ही पण. आणि खायला पावसाळ्याच्या भाज्या तुम्ही कोणत्याही करा, रानभाज्या एकदम छान लागतात. झटपट भाजी आहे बघा, झाली पण उकडून झाली. याच्यावर आहे ना मी आता थोडंसं गार पाणी टाकते. मग मी आता आहे ना थोडंसं गार पाण्याचं असं उताडा मारते त्याला पाण्याचा, आणि म्हणजे मग ती भाजी आहे ना पिळायला त्याला आपल्याला सोपी जाते. हे बघा पाणी निघून जातं त्याचं, छान मस्त झाले आता भाजी तयार आपली. मी आता कांदे वगैरे टाकेल त्या भाजीला, तुम्हाला सर्व दाखवते मी व्हिडिओमध्ये. सोप्या पद्धतीची भाजी आहे, तुम्ही आवडून खाल भाकरी बरोबर. मी आता कांदे कापायला घेते भाजीसाठी. हे बघा छोटे मोठे 2-3 कांदे आहेत, ते मी आता कापून 2-3 कांदे घेतले मी आता आणि बारीक असे कापून घेते पटापटा. हे बघा कांदे घातले ना भाजी एकदम छान मस्त लागते, वेगळाच असा स्वाद लागतो भाजीमध्ये. आणि या भाजीला आहे ना जास्त मीठ मसाला वगैरे असं काही नाही लागत एवढं. साध्या सोप्या पद्धतीची, तेल मीठमध्ये सुद्धा केली ना तरी इतकी छान येते, असं आवडीने खातो आम्ही. असे आता मी का ही बघा मी आता कढई तापायला घेतली, ते कढईतलं पाणी फेकून दिलं भाजी उकडलेलं, आणि कढई ठेवली मी आता चुलीवर आणि त्याच्यामध्ये तेल घालते मी. 2 उबळ्या तेल टाकलं. हे बघा तेल टाकलेलं आहे, छानपैकी जाळ होतोय चुलीमध्ये मस्त. चुलीचं जेवण एकदम छान असतं, पण आता काय आहे, काही ठिकाणी चूल राहत नाही, गॅस असतो. आमच्याकडे चूल आहे, लाकडं आहे, मळ्यात राहतो, त्याच्यामुळे काही नाही टेन्शन.
मी आता 1 चमचे जिरं घालते. हे बघा तेलामध्ये तेल बघा किती छान तापलेलं आहे मस्त. आणि मी आता आहे ना कांदे घालते, 2-3 कांदे कापलेले होते ना ते कांदे टाकते. हे बघा कांदे सुद्धा मस्त करपायला लागून गेले बघा. एकदम छान भाजी येईल. जाळ पण किती छान होतोय चुलीमध्ये मस्त. हे बघा जिरं कांदे तेलामध्ये छान होतोय मस्त. आणि कांदे करपायला आहे ना मी थोडंसं मीठ घालते, परत भाजीवरून पण टाकेल. कांदे टाकले का लगेच थोडंसं मीठ टाकायचं. कांदे आहे ना झटपट करपले जाता मस्त. हे बघा एकदम छान होऊन राहिलं बघा. लाल मिरच्या घेतल्या होत्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या 7-8-10. मी आहे ना खलबत्त्यामध्ये कुटून आणलंय. आता हे टाकते मी, कांदे करपले गेले तेलामध्ये सोडते. मी आता हे लाल तिखट घालते. हे बघा छान आहे बघा मस्त, खायला पण छान लागते. सोपी भाजी आहे, काहीच टाकायचं नाही त्याच्यात, फक्त थोडंसं जिरं टाकायचं तेलामध्ये, कांदे घालायचे, 2-4 लाल मिरच्या कुटून घ्यायच्या चांगल्या खलबत्त्यामध्ये व्यवस्थित मस्त लसूण घालायचा, झाला आता मस्त. हे बघा किती मस्त झालं बघा, लाल बुंद दिसतं मस्त छान. हळद सुद्धा नाही टाकायची या भाज्यांना, हळद वगैरे काहीच लागत नाही. ही बघा मी आता ही भाजी घेते. ही बघा ही भाजी पण माझी आता तयार आहे छानपैकी मस्त. आणि भाजी आहे ना थोडीशी अशी पिळून घ्यायची, ते पाणी असतं ना ते निघून जातं. हे बघा एकदम सोपी भाजी आहे, जास्त उकडायची नाही, एकदम छान भाजी लागेल. आता तेलात टाकली मी, आता थोडीशी अजून पिळून घेते. ही पण सर्व भाजी करते मी मस्त. हे बघा खालवर करायची अशी.
भाकरीसोबत एवढी छान लागते ना ही भाजी खायला, एकदम मस्त. थोडंसं मीठ घातलेलं होतं ना कांद्यांमध्ये, परत वरून थोडंसं मीठ घालते, कारण मग भाजीला पण चव यायला पाहिजे. थोडंसं असलं टाकलेलं होतं ना ते, मग आता परत थोडंसं मीठ घालते मी. हे बघा कशी भाजी झाली बघा, केवढी मोठी भाजी होती ना, एवढी एवढीच होऊन गेली बघा. पाण्यामध्ये आपण बघितली होती ना, खूप असं जास्त भाजी होती, कढई भरून गेलेली होती. आता छान मस्त भाजी करपून जाईल ती. झाली पण आपली भाजी आता. हे बघा छान मस्त करपली गेली भाजी, छान झाली भाजी आपली, तयार झाली भाजी आता. थोडंसं अजून मी तिला जाळ लावून देते, म्हणजे मीठ वगैरे सगळं असं भाजीला लागून जाईल, मिरची. आता भाजी तयार झाली आहे आपली, शिजून गेली भाजी मस्त एकदम छान आहे बघा. कढई खाली उतरून घेतली मी चुलीवरून आणि मी आता भाकर करते. मी आता भाकरींसाठी पीठ गाळून घेते. भाजीबरोबर आपल्याला भाकर लागेल, चपाती नाही चालणार, भाकरच करते मी आता. छान मस्त काठोक आहे आपली लाकडी, त्याच्यावर भाकर करते. आणि चुलीवर मी आता तावा घेतला तापायला, लोखंडी तावा आहे, त्याच्यावर मी भाकरी करणार आहे. तुम्हाला भाकर पण दाखवते मी आता कशी करायची तर. असा गोळा करून घ्यायचा, थोडंसं पाणी घालत राहायचं, कडक वाटलं आपल्याला तर पाणी घातलं का मस्त मऊशीर होईल, मग ते असं एकजीव होऊन जातो पिठाचा, तडे जात नाही मग भाकरींना, मस्त मऊ पांढऱ्या शुभ्र भाकरी येतात. हे बघा काठोक आता करते मी, लाकडी काठोक ही. हे बघा थापायला घेतली मी आता, मस्त भाकर थापटते मी आता गोल गोल अशी, तर लगेच आपली भाकर पण तयार होऊन चालली.
एक हातमध्ये घ्यायचा, एक कडेला घ्यायचा, काट येत नाही भाकरी नाही. बघा छान भाकर झाली. मी आता ताव्यावर घालते भाकर. हे बघा भाकर झाली. झटपट आहे स्वयंपाक चुलीवरचा हा. चविष्ट भाजी, तांदुळ्याची भाजी भाकर एकदम मस्त, खायला पण छान. पाणी लावते मी आता. मी आता भाकर उलटी करते. पाणी लावलेलं आहे भाकरीला. हे बघा छान भाकर झाली बघा तव्यावरची, मस्त भाकर आली. तावा खोल आहे ना आमचा, त्याच्यामुळे थोडीशी भाकर अशी छान मस्त शिजते खाली. भाकरीला असा फुगा आला. बघा आता आपली भाकरी सुद्धा मस्त शिजत आली आहे एका बाजूने. आता मी दुसरी बाजू पुढे लावणार आहे चुलीला. चुलीवर शिजवायची आपल्याला. खाली विस्तव आहे ना, विस्तव काढते मी आता. हे बघा छान भाकरी शिजून राहिली मस्त. चुलीवरची भाकर म्हणजे एकदम छान असते. चुलीवरच्या विस्तवावर तुम्ही भाकरी भाजून घ्या, पापड भाजून घ्या, एकदम छान खायला. हे बघा भाकर एका साईडने शिजून गेली. मी आता चुलीला लावली आहे मस्त हारवर भाजायला. हे बघा किती छान मस्त तरा तरा फुगली बघा. थोडी शिजू दे अजून. म्हणून हे बघा भाकर शिजली आपली, छान भाकर आली बघा चुलीवरची. हाताला चटके बसता माझे. मी इथे ठेवते ताटामध्ये.
भाकरीवर मी आता भाजी घेते. हे बघा किती छान भाजी झालेली आहे मस्त. हे बघा. एकदम सोप्या पद्धतीची भाजी आहे, छान आहे. रानभाज्या पावसाळ्याच्या येताना आपल्या मळ्यामध्ये किंवा विकायला सुद्धा असतात बाजारात. सर्व प्रकारच्या भाज्या असतात पावसाळ्यामध्ये. हे बघा, भाजी भाकर आपली तयार आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भाजी कशी आली तर मी बघते आता, तुम्ही पण बघ. छान भाजी आली, मस्त भाजी आली, एकदम छान भाजी आली, सोप्या पद्धतीची, साधी सरळ. करून बघा, खाऊन बघा, या जेवायला.